Unknown farmer one nine six nine हे यूट्यूब चॅनलवर तुमचे पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. मित्रांनो, तुम्ही बघू शकता की आपला जो हा दीड एकराचा प्लॉट आहे याच्यामध्ये ही जी स्पेसिफिक जागा आहे मित्रांनो, ह्या जागेवरती तुम्ही बघू शकता की हे मी आता सोयाबीन काय झालं आहे तर तुम्ही बघू शकता की याला खाली मूळच नाही राहिली मित्रांनो. आता कोणी म्हणते याला हुमणीचा प्रादुर्भाव आहे, आपण दाखवण्याचा तुम्हाला प्रयत्न करू कारण याला मूळच नाही राहिलं आहे. कोणी म्हणते याला बुरशीचा प्रादुर्भाव आहे, कोणी म्हणते याला हुमणीचा प्रादुर्भाव आहे. आता कळत नाही आहे काय आहे. तुम्ही बघू शकता की हे जे दोन तीन वया आहेत पूर्ण, ह्या दोन तीन वया बसल्यात मित्रांनो. म्हणजे याच्यात बऱ्याच ठिकाणी तुम्ही बघू शकता की पीक असं करपून गेलं आहे. त्याचबरोबर कुठं कुठं आपण खोदलं पण खाली, म्हणजे आता हे जे वाढलं आहे ना तर याच्या खाली आपण बघितलं की हुमणी आहे की काय आहे तर काय आहे, तर इथं काहीच सापडत नाही मित्रांनो. आपण खोदून बघितलं मित्रांनो तर याच्या खाली काहीच सापडत नाही आहे. म्हणजे हुमणी जर असेल तर कित्येक जणांचं म्हणणं आहे की तुम्ही खोदून बघा तिथं हुमणी सापडते का, परंतु मी कित्येक ठिकाणी असं जिथं तिथं हे वाढलं आहे तिथं तिथं बघितलं, परंतु माझ्या असं लक्षात आलं मित्रांनो की ही जी जागा आहे ही पूर्ण पांढरी जागा आहे, म्हणजे पांढरी माती आहे. त्याच मातीवर हा बराचसा प्रादुर्भाव दिसत आहे. म्हणजे मी दुसऱ्यांच्या शेतामध्ये सुद्धा गेलो, तिथे पण बघितलं की बऱ्याच जणांचं असंच झालं आहे. याला मुर बुरशी म्हणता येईल किंवा काय म्हणता येईल, कारण खाली आपण किती खोदलं तर कुठं काय हुमणी सापडली नाही. कित्येक ठिकाणी मी खोदलं आणि बघितलं, परंतु आता पाऊसही नाही, काय पावसाचा एक काहीतरी हे असेल किंवा दुसरं काय असेल. जर म्हटलं बुरशीनाशक किंवा बुरशी असेल तर आपण बरंचसं <clears throat> याच्यामध्ये बुरशीनाशकचा स्प्रे घेतला आहे मित्रांनो, परंतु इथं कुठलाही त्याला काही रिझल्ट दिसत नाही आहे. तुरीच्या याच्यात जर म्हटलं तर तूर आपली कुठंच डॅमेज नाही झाली, परंतु तिची पाहिजे अशी ग्रोथ नाही झाली आहे. आता खतं द्यायचे म्हटले तर आपण तुरीला खतं ड्रिपच्या माध्यमातून देऊ शकतो, परंतु जर सोयाबीनला म्हटलं म्हणजे एक दोन आणि तीन वय, तीन वयामध्ये स्पेसिफिक ठिकाणी, म्हणजे हा जो एरिया आहे हा पांढऱ्या मातीचा एरिया, चुनखडीचा एरिया, तिथेच हा प्रादुर्भाव आहे. तिकडे आपण खालच्या प्लॉटमध्ये तुम्ही बघू शकता की खाली तो तिकडे प्लॉट आहे, त्या प्लॉटमध्ये पण हा कुठं प्रादुर्भाव आढळला नाही. आढळला तर मग एक दोन झाडच असे आढळले, परंतु आता तुम्हाला मी दाखवतो की इथं ही जागा बघू शकता की ही पूर्ण जागा याच्यातील कित्येक सोयाबीन असं वाढून गेलं मित्रांनो, आणि समोर पण दिसते की ते वाढत आहे. बघू आता पाण्याची जर काही कमतरता असेल, पाऊस जर आला त्याच्यात जर सुधारणा झाली तर बघू, नाहीतर आपण बुरशीनाशक याच्यामध्ये टाकलं आहे त्याचा काहीसा प्रभाव आपल्याला जाणून येऊन नाही राहिला. त्याचबरोबर आपण हुमणीसाठी हुमणी जर दिसली असती तर आपण हुमणीसाठी काहीतरी स्प्रे घेतला असता. तुमचा काय अंदाज आहे, तुम्हाला काय वाटते, तुम्ही पण कमेंट करा आणि सांगा याच्यात काहीतरी सुधारणा होईल का, सुधारणेसाठी काय उपाय करता येईल. कारण आता अख्ख्या महाराष्ट्रामध्ये हुमणी हुमणी हुमणी. आता काल परवाचं पावसाळी अधिवेशन, त्या अधिवेशनामध्ये सुद्धा बुलढाणा जिल्ह्यातील चिखली ह्या <clears throat> म्हणजे चिखली जो एरिया आहे त्या एरियामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये हुमणीचा प्रादुर्भाव झाला आहे. कित्येक शेत जे सोयाबीनचे आहेत ते बसून गेले मित्रांनो. आणि हे जे समोरचं शेत तुम्ही बघू शकता की इथे पण आता हे सोयाबीन छोटं आहे मित्रांनो, तरीही तुम्ही बघू शकता की तिकडे बाजूला जी काळी जमीन आहे तिकडे हिरवं हिरवं दिसते आणि इकडे जी पांढरी पांढरी जमीन आहे तिथं सोयाबीन बऱ्याच प्रमाणात ग्रोथ करत नाही आहे. एकदा आपण ग्रोथचं समजू शकतो की पावसामुळे किंवा काय, परंतु हे सोयाबीन जे खराब होत आहे, हे जे वाळून जात आहे, ह्याचं काय नेमकं कारण आहे हे अजून समजण्यास पत्ता नाही. तुम्ही सांगा, कमेंट करा, तुमच्याकडेही कुठला प्रादुर्भाव असेल तर तेही सांगा. अजून आपल्या पिकावर खोडकिडा किंवा दुसरी अळी अजून पडली नाही, फक्त एक पान खाणारी अळी होती तर आपण बावीसव्या चोवीसव्या दिवशीच आपण स्प्रे घेतला आहे. आता तुम्ही बघू शकता की ही काळी जमीन लागली तर काळ्या जमिनीमध्ये कुठल्याच प्रकारचा आपल्याला प्रादुर्भाव आढळत नाही, परंतु तिकडे पांढऱ्या जमिनीवर बरंचसं सोयाबीन आपलं वाया गेलं आहे. अशा पद्धतीने आपण तुम्ही बघू शकता की इतर सोयाबीन हे चांगल्या पद्धतीने आलं आहे. पावसाची शेतकऱ्याला अपेक्षा आहे, तेवढा पाऊस झाला तर बळीराजा सुखावेल. संपूर्ण तुम्ही दीड एकराचा प्लॉट बघू शकता की दीड एकरामध्ये फक्त तिकडे आपलं जे नुकसान झालं आहे, त्यानंतर इकडे तुम्ही बघू शकता की चांगल्या पद्धतीने सोयाबीन आपलं ग्रोथ करत आहे. फक्त एक पाऊस जर चांगला झाला तर चांगल्या पद्धतीने आपलं पीक येईल अशी आशा आहे. तुम्ही कुठकुठले पिकं घेतात ते पण कमेंट करा. सोयाबीन तूरमध्ये तुम्हाला आलेले अनुभव ते पण तुम्ही कमेंटच्या माध्यमातून सांगू शकता. तुम्हाला मी इकडे मुद्दामून दाखवण्याचा प्रयत्न करत आहे की जशी जशी काळी काळी जमीन लागली आहे तसं तसं सोयाबीन आपलं चांगल्या पद्धतीने बहरलं आहे. कारण तुम्ही बघू शकता की इकडे मातीचाच जो प्रभाव आहे तो हे जे जमीन दाखवत आहे. जर असं असेल तर तिकडे काहीतरी पिकांना कुठलं तरी पोषण कमी भेटत आहे असंही म्हणण्यास हरकत नाही. कारण इकडे तुम्ही बघू शकता, पूर्ण तुम्हाला मी प्लॉट मुद्दामनं दाखवत आहे तिथपासून तर इकडे पण सुद्धा की इकडे तुम्हाला कुठलंच झाड कुठंतरी मेलेलं दिसत नाही, कारण ही सगळी जमीन आहे ही काळी जमीन आहे. मग आता नेमकं हुमणी म्हणावं, जर हुमणी असेल तर ती सगळ्याच ठिकाणी यायला पाहिजे होती.
परंतु हुमणीचा तर असा प्रभाव म्हणजे वाटत नाही. दुसरं जर म्हटलं आपण बुरशी, तर बुरशी जर खालनं तिथं बुरशी लागायला पाहिजे होती. मी कित्येक ठिकाणी उकरून चेक केलं, परंतु तिथे मला कुठेच बुरशी आढळली नाही. आता नेमकं म्हणावं काय, कारण आपण कीटकनाशक किंवा कृषी केंद्रावर जरी गेलो तरी त्यांनासुद्धा हा पडलेला प्रश्नच आहे की नेमकं प्राणी हे काय आहे. बऱ्याच लोकांना कुठं कुठं हुमणी आढळली, त्यांनी ती हुमणी दाखवून दाखवून दिली. त्याच्यावर कुठकुठले स्प्रे आहेत ते पण त्यांनी घेण्याचा प्रयत्न केला, परंतु सद्य परिस्थितीमध्ये हे सगळं चित्र बदलत नाही आहे. कित्येक लोकांचे कित्येक शेत पूर्णपणे असं उद्ध्वस्त होताना आपण बघितलेलं आहे. तो प्रश्न तुम्हाला मी मागेच सांगितलं की जे चिखली तालुका आहे बुलढाणा जिल्ह्यातील, तर चिखली तालुक्यामध्ये कित्येक शेत असे पीक पूर्णपणे सोयाबीनचं बसलं आहे. तो प्रश्नसुद्धा श्वेताताई महाले यांनी उपस्थित केला विधानभवनामध्ये. बघूया आता त्याच्यावर शासन काहीतरी अनुदान किंवा शासन काहीतरी मदत पुरवेल का. परंतु महत्त्वाचं हे की नेमकेपणाने काय झालं आहे हे कळणं गरजेचं आहे. कृषी केंद्रावाल्यांना सुद्धा हे समजत नाही आहे की नेमकं काय झालं आहे. तर मी एका कृषी केंद्रावाल्याकडे गेलो होतो, त्यालासुद्धा माहिती नाही की नेमकं हे काय होत आहे. तो हुमणी म्हणतो, आता हुमणी मी किती ठिकाणी खोदली परंतु आढळली नाही. परंतु हे किती मोठं नुकसान आहे, कारण शेतकऱ्याने कष्टाने घेतलेलं हे पीक असते. आणि हे बघू शकता आता इथे आहे मित्रांनो, परंतु एखादं झाड एवढ्या मोठ्या प्लॉटमध्ये, परंतु जिथे मी तुम्हाला पांढरी जागा दाखवली तिथं पूर्णच्या पूर्ण सोयाबीन आपलं खराब होत आहे. आता वास्तविक तुम्ही बघू शकता की हा तीस दिवसाचा बत पस्तीस दिवसाचा प्लॉट आहे. सतरा नाही सॉरी आजची सतरा तारीख आहे, हां तीस दिवसाचा प्लॉट आहे. तीस दिवस याला पूर्ण झाले, सतरा तारखेचा आपली पेरणी आहे. असं काहीसं सोयाबीन असलं तर आपलं मनसुद्धा लागते, परंतु जे इतकं खराब झालेलं त्या ठिकाणी आपल्याला दिसतंय, मनाला खूपच खराब वाटत आहे. कारण याला जे नाही ते खत, त्याचबरोबर कीटकनाशक, बुरशीनाशक, त्याचबरोबर आपण याच्यामध्ये टॉनिकसुद्धा पहिल्या फवाऱ्याला वापरला आहे, त्याचासुद्धा आपण एक व्हिडिओ बनवला आहे सेपरेट, तोसुद्धा तुम्ही बघून घ्या. बाकी सगळा प्लॉट आपला ओके आहे मित्रांनो, म्हणजे एक पाच दहा टक्के हे जे नुकसान आहे तेवढं बाजूला ठेवलं तर तुरीमध्ये आपलं कुठलंही नुकसान नाही आहे. तुरीचं आपण तूर जी आहे आपण अशी काढून घेतली होती आधीच ठिबकच्या सहाय्याने, आणि आज त्याला एक दीड तास पाणी दिलं, कारण वरचं पाणी एक पाच सहा दिवस झाले नाही आहे आणि तूर पण आपली अशी चांगली ग्रोथ करत नव्हती. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद मित्रांनो, भेटूया नवीन काहीतरी घेऊन.